बघा, 3 म्हशी व 5 गायींची किंमत सारखीच आहे. जर 4 म्हशी व 6 गायींची किंमत 1900 रुपये असेल तर एका म्हशीची किंमत किती सर? प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा. लक्ष द्या मित्रांनो, गणित म्हणते 3 म्हशी, लक्ष द्या, 3 म्हशी आणि 5 गायी यांची किंमत सारखी म्हणजे त्यांच्या किमतीमध्ये साधर्म्य, एकरूपता, समानता, सारखेपणा आहे. 3 म्हशीची किंमत जेवढी तेवढीच 5 गायीची किंमत. मग या गणिताला आम्ही अशा पद्धतीनं मांडू शकतो का की जसं की 5 गायी म्हणजेच 3 म्हशी, या दोन पदामध्ये जर का साधर्म्य, एकरूपता, समानता आहे तर 5 गायी म्हणजेच 3 म्हशी असं सुद्धा होऊ शकते. कारण तर 5 गायींची किंमत ही 3 म्हशींच्या किमती एवढी आहे. दोन्ही पदामध्ये सारखेपणा आहे. मग आता लक्ष द्या, प्रश्न करा मनाशी की एका गायीची किंमत किती, असा प्रश्न करा की एका म्हशीची किंमत किती. लक्ष द्या लेकरांनो, या एका गायीची किंमत काढताना आता हे 3 1 3 म्हणजे ह्या झाल्या 3 म्हशी, या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एक सोबत गुणीला असलेले 5 आता भागीला मांडावे लागतात, म्हणून हे 5 भागीला हे काय झाले 3/5 तर म्हशी. याचा अर्थ कळाला का? एका गायीची किंमत ही 3/5 म्हशी एवढी आहे. प्रश्नामध्ये एका म्हशीची किंमत किती असा प्रश्न केला. आता लक्ष द्या, गणित म्हणते 4 म्हशी 6 गायींची किंमत 1900 रुपये, हे इथं मांडा. 4 म्हशी अधिक 6 गायींची किंमत 1900 रुपये.
लक्ष द्या, ह्या 4 म्हशी अशाच राहू द्या अधिक स्वरूपात. एका गायीची किंमत जर 3/5 म्हशी आहे तर इथं असा प्रश्न निर्माण होतो की या 6 गायींची किंमत एकूण किती म्हशी? लक्षात आलं का तुमच्या? एका गायीची किंमत जर 3/5 म्हशी तर 6 गायीची किंमत किती म्हशी? मग इथं 6 गुणीला 3/5 हे अशा पद्धतीनं मांडलं म्हणजे आपल्याला आता त्या 6 गायीची किंमत किती म्हशी हे उत्तर सापडेल. समोर 1900 रुपये. आता इथं बघा, म्हशी आणि इथं म्हशी हे प्रमाण एकक सारखं झालं, हे नामांतरण सारखं झालं. लक्ष द्या. आता लेकरांनो, हे 4 म्हशी असेच अधिक स्वरूपात इथं याच्या छेदस्थानी काही नाही म्हणजे एक असतोच. आता हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा आणि छेदा छेदाचा, सायंत्री 18 छेदस्थानी 5, हे झालं म्हशी. समोर हे 1900 रुपये. इथपर्यंत गणित तुमच्या लक्षात आलं का? आता मित्रांनो लक्ष द्या, वाटल्यास एक पायरी इथं बसते. 4 म्हशी अधिक 18/5 म्हशी, अर्थात 4 अधिक 18/5 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, जसं की 5 चौक 20, पण हे 20 काय तर म्हशी, त्यामध्ये अंश मिळवा कोणता हो तर हा 18, हे काय तर म्हशी, छेदस्थानी छेद जसाच्या तसा कोणता हो हा 5, समोर हे 1900 रुपये. बघा आता मित्रांनो इथं लिहितो 20 म्हशी, 20 म्हशी अधिक स्वरूपात 18 म्हशी, याला छेदस्थानी 5 आहे, समोर 1900 आणि हे आहेत रुपये. अंशातील ही बेरीज करा, 38 म्हशी छेदस्थानी 5, समोर 1900. आता या 38 म्हशीला एकटं करा लेकरांनो, 1900 कडे जाताना 5 आता गुणीला स्वरूपात मांडावे लागतात सर.
लक्ष द्या. आता या एकट्या म्हशीला एकटं करा. ही एकटी नसून एक म्हैस आहे. बराबर 1900 गुणीला 5 कडे जाताना आता हे 38 म्हशीसोबत, अर्थात एका म्हशीसोबत गुणीला असलेले हे 38 परस्पर विरुद्ध बाजून जाताना भागीला असे दर्शवा. आणि हा भाग लेकरांनो जातो 50 न, वाटल्यास देऊन पहा. आता अंशामध्ये उरल्या 50 आणि 5चा गुणाकार, 250 रुपये ही एका म्हशीची काय हो किंमत. प्रश्नामध्ये एका म्हशीची किंमत किती असा प्रश्न. 250 रुपये उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक कूट असे मनाला बुद्धीला बोजड असे प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.